नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्र हो, रब्बी पीक विम्याकरिता सुरुवात झालेली आहे मित्रांनो. या अगोदर सुद्धा आपण एक व्हिडिओ आणला होता, परंतु आज याकरिता आपण परत एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो, ज्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांकरिता रब्बीच्या पीक विम्याची अंतिम मुदत आणि त्याचा जो हिस्सा आहे तो प्रति हेक्टर किती हिस्सा करावा भरावयाचा आहे काय आहे त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रो, रब्बीचा जो विमा आहे व या रब्बीच्या विम्याकरिता विमा हप्ता दर रब्बीकरिता दीड टक्के आहे मित्रांनो आणि नगदी पिकांकरिता पाच टक्के एवढा असणार आहे मित्रांनो. आणि रब्बी हंगामाकरिता जोखीम स्तर जो आहे तो सत्तर टक्के आहे मित्रांनो. आता मी या अगोदर सुद्धा त्या मागच्या पीक विम्या संदर्भातल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि परत या वेळेस सुद्धा तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो मित्रो, मी तुमची परिस्थिती तुमची मनस्थिती समजू शकतो की या अगोदर सुद्धा आम्ही विमे भरले, अजूनपर्यंत विमे मिळाले नाही आहे, परंतु खूप साऱ्या शेतकऱ्यांना विमे मिळालेले आहेत मित्रांनो. आणि हे झाला मागचा विषय, पण ह्या वर्षीचा जो विषय होता खरीपाच्या वेळेस सुद्धा मी जवळपासच्या माझ्या संपर्कातल्या सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती केली होती की तुम्ही विमा काढून घ्या, जेवढा होईल तेवढा काय होणार, दोन हेक्टर तीन हेक्टर एक हेक्टरपर्यंत काढून घ्या, कारण की वातावरणाचा अंदाज तसा होता, परिस्थिती तशी होती आणि अक्षरशः तशी परिस्थिती दिसली आली. शासनाला मदतीचं पॅकेज जाहीर करावं लागलं आणि मदतीच्या पॅकेजमध्ये खरीप पीक विम्यासंदर्भात सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केली. तर सध्या सुद्धा असे दिसत आहे की रब्बीमध्ये सुद्धा कदाचित पाण्याने उघडझाप केली किंवा जास्त प्रमाणामध्ये झाला तर आपल्याला विम्याचं संरक्षण घेतलेलं थोडंसं चांगलंच राहील मित्रांनो. कारण खरीपचा जो विमा होता, खरीपच्या विम्यापेक्षा सुद्धा रब्बीच्या विम्याचा जो आपला हेक्टरी प्रति हिस्सा आहे तो जवळपास त्याच्यापेक्षा अर्ध्यावरच असणार आहे. तसं तो तो खरीपचा दोन टक्के होता, हा दीड टक्के आहे, तरी सुद्धा जवळपास पन्नास टक्क्याचा फरक आहे त्या रकमेमध्ये असं पाहावयास मिळत आहे मित्रांनो. तर मित्र आपण सर्वात अगोदर या खरी रब्बीचे जे पीक आहेत या रब्बीच्या पिकाकरिता आपल्याला जो विमा भरावायचा आहे तो पीक निहाय शेतकरी हिस्सा किती आहे ते बघून घेऊया मित्रांनो. तर मित्रो, गहू या पिकाकरिता चारशे पन्नास रुपये प्रति हेक्टरी शेतकऱ्याला हिस्सा भरावयाचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचा हरभरा आहे, हरभऱ्याकरिता सुद्धा चारशे पन्नास रुपये प्रति हेक्टरी हिस्सा भरावायचा आहे मित्रांनो. आणि पुढचे पीक आहे कांदा, तर मित्रो कांद्याकरिता प्रति हेक्टरी दोनशे पंचवीस रुपये शेतकरी हिस्सा तुम्हाला भरावायचा आहे मित्रांनो. आता मित्रांनो हे झाले शेतकऱ्याकरिता पीक विमा भरण्याकरिता लागणारा प्रतिहिस्सा. पीक विमा भरत असताना लागणारी कोणकोणती कागदपत्रे ती सुद्धा बघून घेऊया मित्रांनो. रब्बीचा पीक विमा भरत असताना शेतकऱ्यांना आपल्यासोबत ओळखपत्र चे क्रमांक आहे ते सोबत असणे आवश्यक आहे मित्रांनो. सोबतच तुम्ही तुमच्या मोबाईलवरून त्या पिकाची ई पीक पाहणी केलेली असणं आवश्यक आहे मित्रांनो.
ठीक आहे, तुम्हाला पडलेला प्रश्न आहे, परंतु तुम्हा सर्वांना शेतकरी बांधवांना सुद्धा सर्वांना माहीत आहे की या अगोदर सुद्धा बऱ्याच वेळा सांगण्यात आलेलं आहे, पीक विमा भरायची सुरुवात होऊन जाते आणि पीक विमा भरत असताना किंवा पीक विमा भरल्याच्या नंतर सुद्धा जेव्हा ई पीक पाहणी चालू होते त्या दरम्यान तुम्ही ई पीक पाहणी करणे आवश्यक असते. म्हणजे तुम्हाला आता हा प्रश्न पडायची आवश्यकताच नाही आहे की ई पीक पाहणी तर सुरूच नाही झाली, अजून केलीच नाही, काही जणांमधील आम्ही अजून पेरलेलंच नाही आहे, खूप साऱ्या जणांनी पेरायला सुरुवात केलेली आहे, खूप साऱ्या जणांचं निघून आलेलं आहे किंवा काही जणांचं पेरणं बाकी असेल तरी सुद्धा हरकत नाही. पीक विमा भरण्याकरिता सुद्धा अजून मुदत आहे, ती मुदत सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण परत एक वेळ तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी मित्रांनो, या अगोदरच मागच्या वेळेस सांगितलं होतं, कारण की बऱ्याचशा ठिकाणामध्ये पीक विम्यामध्ये सुद्धा फ्रॉड झालेला आहे, बोगसगिरी झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो यावर्षीपासून सांगितलेलं आहे की जर तुम्ही यामध्ये काही शेतकऱ्यांनी किंवा कुणी जर त्यामध्ये फ्रॉड करण्याचा, बोगसपणा करण्याचा प्रयत्न जर केला तर फौजदारी कारवाई तर होणारच होणार. पाच वर वर्षापर्यंत त्या शेतकऱ्याला कुठल्याही कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेता येणार नाही, ही गोष्ट सुद्धा शेतकऱ्यांनी लक्षात ठेवण्यासारखी आहे मित्रांनो. तर मित्रो आता आपण बघून घेणार आहोत हे जे तुम्हाला पीक विमा भरायचा आहे तो कुठे भरायचा आहे. मित्रो तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवर जाऊन गुगलवर जाऊन जी वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट आहे P M F B Y dot G O V dot इनवर तुम्ही माहिती भरून तुमचे सर्व जे मी तुम्हाला कागदपत्र, नंबर वगैरे काही सांगितलेलं आहे मित्रांनो तेच भरायचे. आता काही जास्त लागत नाही, का कारण की ऑलरेडी सर्व तुमचा डिटेल जे आहे ती सर्व ऑनलाईन सबमिट झालेली आहे. आधार सातबारा लिंक झालेला आहे, फार्मर I D ready झालेला आहे, फार्मर म्हणजे रजिस्ट्रेशन तुमचं झालेलं आहे, अप्रुव्हल तुम्हाला मिळालेलं आहे मित्रांनो. त्यामुळे पी एम एफ बी वायचा म्हणजे जो विमा आहे हा विमा भरत असताना काही जास्त डॉक्युमेंट आता इथून पुढे लागणार नाही मित्रांनो. तर मित्रो आता शेवटच्या टप्प्यामध्ये जाणून घेऊया या पिकांचा रब्बीचा जो पीक विमा काढायचा आहे याची मुदत मित्रांनो. यामध्ये मित्रो रब्बी ज्वारीकरिता तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची शेवटची मुदत असणार आहे आणि नंतर सोबतच तुमच्या गहू, हरभरा, कांद्याकरिता पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची मुदत असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे हा जो पीक विमा आहे नक्कीच हा ऐच्छिकच आहे. ज्या शेतकऱ्यांना काढावयाचा आहे त्या शेतकऱ्यांनी काढावा, ज्या शेतकऱ्यांना काढायची इच्छा नसेल त्या शेतकऱ्यांनी काढू नये. परंतु जे शेतकरी कर्जदार असतील, बिगर कर्जदार, त्या सर्व शेतकऱ्यांना लक्षात ठेवायचं आहे. बँकेला पीक कर्ज घेत असताना तसं त्यांना कळवायचं आहे लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला पीक विमा काढायचा आहे किंवा नाही आहे, जेणेकरून तुमचा पीक विमा तुमच्या त्या खात्यामधून तुम्हाला न कळवता कट होता कामा नये. याकरिता तुम्ही त्या बँकेला कर्ज काढत असताना ही माहिती लेखी स्वरूपामध्ये देणे सांगणे आहे मित्रांनो. तर मित्र आशा करतो की रब्बी खरीप रब्बीचा जे दोन हजार पंचवीस सव्वीसचा हा जो पीक विमा आहे या संदर्भात आपणा सर्वांना हा व्हिडिओ, ही माहिती महत्त्वपूर्ण आवश्यक वाटली असेल. या व्यतिरिक्त सुद्धा तुमचे काही प्रश्नचिन्ह असतील मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा कळवू शकता आणि अशीच माहिती वेळोवेळी तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येईल याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबून व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी पुत्रांपर्यंत आणि शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा अशीच विश्वासार्ह अपडेट माहिती वेळोवेळी त्यांच्यापर्यंत पोहोचावी याकरिता या व्हिडिओला सुद्धा त्यांच्यापर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.